उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. कणकवलीतून राजापूरसाठी उद्धव ठाकरे रवाना झालेले आहेत. आज दिवसभरात रत्नागिरीतील कार्यकर्त्यांशी भेटीगाठी घेत ते संवाद साधणार आहेत. तसंच ACB चौकशीचा ससेमिरा मागे लागलेल्या राजन साळवी यांच्या कुटुंबियांचीही ते भेट घेणार आहेत. आजचा दौरा हा सामंतांच्या मतदारसंघात आहे. ठाकरे सामंतांवर निशाणा साधण्याची शक्यता आहे. तर लोकसभेवर पुन्हा एकदा विनायक असे रत्नागिरीत बॅनर लागलेले आहेत. त्यामुळे गटाकडून विनायक राऊत हे संभाव्य लोकसभा उमेदवार आहेत असं बोललं जात आहे. तर याच सगळ्या रत्नागिरीतल्या वातावरणाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी.
शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आज रत्नागिरीमध्ये येणार आहेत आणि रत्नागिरीमध्ये त्यांची याच शिवसेना संपर्क कार्यालय आहे, जो उद्धव ठाकरे गटांचं राजन साळवी जे आमदार आहेत राजापूरचे, त्यांचं हे कार्यालय आहे आणि याच कार्यालयाच्या बाहेर असणाऱ्या या मुख्य रस्त्यावर ही जे आहे ते त्यांचा जनसंवाद मेळावा जो आहे तो होणार आहे. कालचा जर विचार करायला गेलो तर काल उद्धव ठाकरे यांनी सावंतवाडीमध्ये एक सभा घेतली होती आणि कणकवलीमध्ये देखील एक कॉर्नर सभा घेतली होती. खरं तर या विधानसभा मतदारसंघाचे आमदार जे आहेत ते उदय सामंत आहेत, जे आताचे विद्यमान उद्योगमंत्री आहेत आणि त्यांच्या होम ग्राउंडवर ही सभा होणार आहे आणि त्यामुळे उदय सामंत यांच्या विरोधात नेमकं उद्धव ठाकरे या कॉर्नर सभेच्या माध्यमातून काय बोलतात याकडे लक्ष लागलंय. कारण बंडखोरी उदय सामंत यांनी केल्यानंतर ही त्या उद्धव ठाकरे हे पहिल्यांदाच या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये येणार आणि त्यामुळे या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. प्रणव पोळेकर, झी मीडिया, रत्नागिरी.